आता आपण औसा तालुक्यातील देवंग्रा शिवारातील आमचे शेतकरी श्री उत्तम खोंड यांच्या शेतामध्ये आहोत. यांचा साधारणतः पाच लाखाचा कांदा, सगळंच दाखवा इकडलं इकडलं माग सरक बाया तू दिल ते मागचं तुम्ही थांबा मला. पाच लाखाचा कांदा अक्षरशः या चार दिवसातल्या पावसामध्ये बर्बाद झालाय. आज त्यांची अवस्था अशी आहे की आता एवढं मोठं नुकसान भरून तरी कसं निघावं, भरून काढणार कोण आणि कसं, या विवंचनेत उत्तमजी खोंड आहेत. सरकार मायबाप ज्या पद्धतीनं जबाबदारी निभवायला पाहिजे त्या पद्धतीने निभवत नाही, शेतकऱ्याला आधार देत नाही. कर्जमाफी फलानं बसताना निवडणुकीत बोललेलं तर सगळं हवेतच गेलं. परंतु सरकारला माझी विनंती आहे, तुटपुंजे थातूर मातूर पंचनामे करून शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्यापेक्षा ठोस आणि भरीव मदत. आता मी औसा तहसीलदारांना बोलतोय, ही सगळी माहिती मी आमचे नेते आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, खासदार डॉक्टर काळगे यांच्या मार्फतही शासनापर्यंत मांडणार आहे. परंतु खरंच शेतकऱ्याला कोण वाली आहे का, कशी परिस्थिती आहे ते काढून दाखव. कसं झालंय बघा, वरला वरला ही ढिगारा काढा बघा, सगळा कांदा बर्बाद आहे. कांदा हा कांदा नाही, शेतकऱ्याचं आयुष्य आहे, ह्याची मेहनत आहे, घाम आहे. आज त्यांना अगदी इकडे ये त्यांनी भाव, त्यांची अवस्था आज या शेतकऱ्याला आधार देण्याची गरज आहे. छत्रपती श्री शिवरायांनी त्यांचं त्यांचं घ्या बोलणं काही घेत सांग काय तुमच्या इथे ये.
दादा, माझं काहीच नाही, मी कष्टाळू शेतकरी. माझं काही दुसरं कोण मला आधार नाही. मी शेती खसून खाणारा माणूस आहे. सुरुवातीपासून माझा मेन व्यवसाय शेती आहे. मला लक्ष्मी देईल त्याच्यावर मला मान्य आहे. मला लक्ष्मीने भरभरून दिली, ती निसर्गाने घालवली. आता ह्याला कोण वाली होणार आहे तुम्ही बघा गड्या. मी हाडाचं हाडाचं कारण करून मी.
त्यांचं म्हणणं आहे देवानं दिलं होतं, कष्टाने दिलं होतं, जमिनीनं काळ्या आईनं दिलं होतं, परंतु या अवकाळीनं, या अचानकच्या पावसानं घालवलंय. आत्ता खरी मायबाप सरकारची भूमिका आहे, आत्ता खरे मायबाप सरकारच्या मदतीची गरज आहे. आणि त्यावेळी सरकार काय करतं याकडे त्यांचं लक्ष लागलंय. सगळ्या शेतकऱ्याचं हे एक प्रातिनिधिक स्वरूप आहे. आता आमच्या निलंगा, आता ही औसा तालुक्यातलं झालं, निलंगा तालुक्यात अनेक गावात आमच्या माखणीच्या शेतकऱ्याची टरबुजाची बाग असेल, आमच्या मदरसेंची हलगऱ्यातली टरबुजाची बाग असेल, अनेक अनेक शेतकऱ्याचं आंब्याचा तर चिंधाडा होऊन गेला, परंतु सगळा पोटचा हाता तोंडाचा आलेला घास गेलाय. मायबाप सरकारनं जाग हो, लाडकी बहीण निवडणुकीत आठवली ती, आता ह्या भाऊजीला आधार देण्याचं काम सरकारनं करावं, अन्यथा काँग्रेस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
इकडे दादा ऐका, टरबूज दोन एकर गेलाय माझं.
दोन एकर टरबूज आहे अजून.
हो का?
टरबूज दोन एकर आहे अजून.
माझं दोन एकर टरबूज तुम्ही बघा की तिथं स्वतः.
त्यांचं
काही ते फळधारणा चालू होती, फळधारणा चालू असताना माझी नासाडी झाली, तिथं अतिवृष्टी होण्यामुळे फळधारणा बंद आहे.
टरबूज टरबूज
आता काय इथं आहे लांब कुठं आपल्यापासून लोक इथं.
यांचं दोन एकर टरबूज आणि काढून तयार असलेला कांदा एवढं गेलं. अशा अनेक स्टोऱ्या प्रत्येक गावात, असं एकही गाव जिल्ह्यामध्ये नाही जिथं नुकसान झालं नाही. तमाम लातूर जिल्ह्यामध्ये हाहाकार उडालाय. जिल्हा प्रशासनानं जाग होणं आवश्यक आहे. नुसत्याच ऑनलाईन बैठका घेऊन घंट्यात पालकमंत्र्याबरोबर बैठक, घंट्यात मुख्यमंत्र्याबरोबर, महसूल मंत्र्याबद्दल बरोबर बैठक आणि सगळ्या बैठकी ऑनलाईन. इथं शेतकऱ्याच्या बांधावर मदत पोचली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका शासनानं घ्यावी, ही खबरदारीची गंभीर सूचना मी शासनाला करतो.
दादा माझ्यावर तीन लाख कर्ज ग्रामीण बँकेचा आहे.
हम्म बघा,
आता सध्या.
आता चालू बाकी नाही माझ्याकडे करणं झाली, मला चालू बाकी करा म्हणून माझ्या माग चोवीस हजार रुपये याच भरा म्हणून बँक माझ्या माग आहे. आता मी सत्य घटना बोलतो, माझ्या तोंडावर शब्द वाईट जात नाही. मी कष्टाळू शेतकरी, मी रडणार नाही, लढणारावर मला रडायची पाळी आली. लढणारा शेतकरी मी, लढणारा शेतकरी मी, रडणारा नाही. पण माझं नाही झालं, मला बोलता येईल गेलं तुम्हाला. शेती सगळं लढणारा शेतकरी मी, राताचा दिवा करणारा. अजून माझ्या शेजारी नाही विचारा कुणा तुम्हाला त्याची मुलाखत घ्यायची त्याला आक्या शिवारात कोण नसत, मी असं राहतो.
मग त्यांच्या शेजाऱ्याला बंधूला सुद्धा त्यांचं दुःख बघून हे मन पिळवटून टाकणारं दृश्य आहे. ही कष्टाची झालेली प्रतारणा आहे. ही झाल्याला झालं नुकसान, अजून बँक माग आहे. शेतकऱ्यांना जगायचं कसा हा प्रश्न आहे.
आज ग्रामीण बँक मध्ये मला चालू बाकी करा, आता मी कशाने करू, मी ह्याच्यावर करीन अशी मला अपेक्षा होती. आता करू कशावर? मला शेवट आत्महत्या करावी इच्छा आहे, पण माझं जीवन कसं आहे माझं
नाही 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 तसं नाही तसं नाही तसं नाही तसं नाही.
असं म्हणू का, माझं कुटुंबच तीन माणसाचं आहे.
आम्ही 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 लढू तुमच्यासोबत.
मग मी कसं कुणाच्या गळ्याला पडू म्हणून मी दादा शेवटी आपल्या घरच्या गाईचा दादा म्हणून मी दादा तुमच्या गळ्याला पडालो.
हम्म तसं नाही भाऊ भाऊ नाही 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 भाऊ, आता मी तहसीलदारांना बोलतो, कलेक्टर मॅडमला बोलतो.
काय विशेष तरतूद करता येते? कारण ह्यांच्या या याच्यामध्ये खरी शासनानं घेण्याची खबरदारी अशी आहे, शासनानं भूमिका घेण्यासारखी अशी आहे की जी तुमची आपत्तीची नाही, तुटपुंजी मदत आहे ते देऊन सुद्धा काहीच होणार नाही. ठोस मदत ज्यांचं जेन्युन नुकसान झालंय, ज्यांचं खरोखरच नुकसान झालंय, अशा शेतकऱ्याला मिळणं आवश्यक आहे. याची खबरदारी शासनाने घ्यावी. नमस्कार.